शिव दादा देवा.
आताच आल्या का ग तुम्ही?
ए जरा जरा जोडी उभे राहा तुम्ही, मला बघू द्या.
हे बघ बसले, आले आले, आताच आले, आताच आले.
दोघं उभे राहा बरं, किती उंच झालं बघू द्या बरं.
तर आता पोचलेलो आहे आम्ही घरी.
जोडी उभं राहील जरा.
आता आहे ना काहीतरी खायला बनवावं लागल. चेहरा तर कसला दिसतोय तिकडचा. हो अन दीदी मॅगी खाती का मॅगी? अगं बाई, बाला तर झोपलाय ग. ए बाला, आवाज वलकायला येतो का तुला? हा ना, कशी बघतोय बाई, कशी बघतोय गो. ही कोण पोरगी आहे, कोण आहे, वळखायला पण येईना. असं काय बघतोय तू मावशीकडे, असं काय बघतोय राग राग ते पण. बापले, इतका लागायला काय? हसलं हसलं, कशी हसतोय तू छान छान, तू छान छान हसतोय काय? मावशीचा आवाज येता म्हणत असं अचानक टपकली काय नाही
पत्रे कसं
मावशी, ती मावशी.
ऐक ना,
चला आता मी ना खायला बनवू लागते मम्मीला, कारण भूक लागलेला आहे.
तू आंब्याची चटणी बनव, मी बाजरीची भाकरी बनव.
ओके, मम्मी ना इथं भाकरी करते आमच्यासाठी जेवण करायला, आमच्यासाठी म्हणजे सगळ्यांसाठी. तर इकडे दाजी चटणी बनवते, दाजी इकडे भुर्जी बनवते, अंड्याची भुर्जी.
कसं काय? तिखट करू मापात करू.
मापातच, लय तिखट बी ना करू बाई, खाल्ल्या नाही जायचं.
मापात हा तेवढी बनव ना.
काय नाही, कसे गोली मोली झालं काय तू?
त्याचे गोल मोल झालं, त्याचे गोल मोल झालं, त्याचे गोल मोल.
कसं हसलं त्याच्या पप्पा सोबत? पाय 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 पाय, कसं हसू येतं याला. ए पोला बाला, ए उतर खाली. मी ना मस्त बेडरूम मध्ये आलोय आणि वीरा मी खेळतोय मस्त मस्त. आहे ना बाळा, है ना? कशी खेळते का तू? काय करतो तो आपण सांग बरं, काय करत होतो का? कोण आहे मी सांग बरं, मी कोण आहे सांग ना. कोण आहे मी वीरा, मी कोण आहे? मावशी. हा मावशी, माझं नाव काय? मावशी. हात हात. Blue, yellow, green, yellow, blue, red, Lord. माझी पागे ना एक पाय, माझी एक पागे ना. जोको बछू, कछो बछू, कछो बछू, कछो बछू. काय ते? ते ब्ल्यू कलर, तो ब्ल्यू कलर.
हा येल्लो कलर, हा ग्रीन कलर, हा ब्ल्यू कलर, रेड Red red.
कोणाचं आहे रे बाबू?
हा ते ग्रीन. ही कोणाची बॅग आहे? ही बॅग कोणाची बाबू? तुझी ना? ना आमचं साफसफाईचं काम चालू आहे आणि इकडं विरा दिदी मी इथं बसलोय, कारण आता पाहुणे पण येतील, उद्या पण हळद आहे, तर त्याच्यामुळे थोडीशी जास्त साफसफाई करावी लागती घराची. आणि वरती बेडरूम वगैरे स्वच्छ केली आणि विरांनी बसलो. भार्गवनी बोचकलो. अगो बाई, आम्हाला भार्गवनी बोचकलो. आता भार्गव दादाला वरडू का मी? वरडू? काय म्हणू त्याला? जाय म्हणू? कुठं जाय? त्याच्या घरी गली जाय. बर, आपण त्याला बोलू बरं का तसं. आणि काकाला पण त्याचं नाव सांगू बरं का आपण. काकाला नाव सांगायचं का त्याचं? तू काय सांगशील काकाला? काकाला काय सांगशील? हं? भार्गवने अशी बोचकलं म्हणू मला. आता नाही, आपण थोड्या वेळाने जाऊ बघ का. थोड्या वेळाने जाऊ ना म्हणजे बबली, थोड्या वेळाने जाऊ ना, थोड्या वेळाने जाऊ ना. तू माझी बाला आहे ना? क्यूट बाला आहे ना? आ येलो, रेड, ब्ल्यू, येलो. तो पण येल्लोच. हा पण येलो, हा ब्ल्यू आहे ना. ए जा रे तू, इथं नको थांबू रे, जा. तुला काढून देते गिरा दीदी ड्रेस. ड्रेस आहे. हा, आम्ही ना दीदीच्या बाळाला मी ड्रेस आणलाय. हे स्वेटर आहे आणि आतमध्ये ड्रेस आहे, तर तुम्हाला खाली जाऊन दाखवते. आणि हे मी झुडिओमधून आणलंय. जे शीट मास्क आहे ते लावायचे आता मला. आणि हे लिप्ससाठी आहे, लिप मास्क आहे, तर हा पण मला लावायचा आहे. शॉपिंग भरपूर केली मी, पण मला व्हिडिओ काढायला टाइम नाही भेटला, तर आता थोडा थोडा शूट करून घेते मी. आणि चल बाबू, तू चप्पल आणली, चल चप्पल देते मी, चल. हा, माझ्या वीरू चप्पल आणली मी. बाळा का म्हण रे, खूप हुशार आहे देवांश ने त्रास देतो भार्गव, देवांश नाही आहे ना बाबू? तू त्रास देतो ना दादा? आपण त्याच नाव सांगू देऊ. चल काकाला बाय कर, बाय. आम्ही चाललो खाली, बाय बाय. पादे बाय.
सपना मावशी भेटायला आली.
ड्रेस आणलाय पहिली गोष्ट म्हणजे. आणि
सपना मावशी भेटायला आली, भेटायला.
ए हे तेरा baby का स्वेटर.
ए, कोण भूत्या बाबा झोपलाय काय?
हे स्वेटर आहे, थंडी संपल्यावरती स्वेटर आणलंय मी.
ए तर कोण आहे? भूत्या बाबा आहे का?
तुला पाहिजे, तुला घालायचं?
माझं आहे.
बर.
ए, एवढं लवकर स्वेटर आणलं का? उन्हाळा थांब. एवढं लवकर? हा, तूच काढ आता. हा काढ.
हा.
पण लवकर टाक. एवढं लवकर स्वेटर आणलं का? उन्हाळा लागलाय उन्हाळा.
हा ना, उन्हाळा लागले आणलं मग. जाऊ दे आता.
तिने ना थांब, तिने लवकर घेऊन ठेवलेलं होतं, पण तिला टाइमच नाही भेटला यायला.
हा, ते टाइम नाही भेटला मला एक.
म्हणजे जेव्हा थंडीत डिलिव्हरी झाली ना, तेव्हाच घेतलं होतं तिने.
हा, येईन का त्याला हे चड्डू बिड्डू?
हा, विराच आहे ग, विराच आहे, विरुडीच आहे ते.
बैले काय काय आणलं तिथे, काय सांगू तुला.
हा ना, घालायचं विरू तुला?
आम्हाला आहे ना म्हणजे
इकडे मी घालून देते हा.
ड्रेस तर इकडेच घेतलाय आम्ही.
इकडे आपण घालून पाहू, येतं का?
घाल बरं,
ये ना इकडं.
घाल ना. आणि हा छोटूसा ड्रेस आणलाय, दुसरा आणा होता ते टोचा त्या बाई, त्याच्यामुळे नाही आणले.
हा, आणि इतक्यात शॉर्ट होऊन जाते.
भाऊचा आला म्हणजे असं आहे पाय,
छान आहे.
असं आहे.
अरे विराला आहे का?
हे अशी ड्रेस आहे छोटासा उजिरीचा. आणि आमची विरूपा काय करती, माय विरूला आणायचं होतं गो. जाऊ दे, मी तुला इथं घेईन ना, इथं घेऊन देते.
कशी बघते. अरे कसं आहे, छान आहे का?
चल चप्पल देते, चप्पल. चप्पल लावायची ना तुला? चप्पल, शूज आवडली तुला?
शूज पाहिजे. ए भाऊ भाऊ,
चप्पल,
थोडं अजून बारीक करायला पाहिजे.
चप्पल आवडली. बागगावची ना, बागगावची द्यायचीच नाही ना. हा मग आता माझी पागे ना, तुला आवडली ना पागे ना माझी.
अजून थोडीशी बारीक करायला पाहिजे होती.
मंग माझी ए भार्गव, हा घे पा.
आणि इकडे नाही पोरगी पा कशी लाड लावते आज सगळं सपना मावशीला.
म्हणजे गोजी माझी माझी बबली आहे ही, ही माझी बबली आहे.
सपना मावशीला आज लय लाड लावते आणि रोज दीदी मावशीला लावते.
हा सपू मावशीची आहे ना तू?
उद्या हळद आहे, त्यामुळे आत्ताच घरात ना लग्न असल्यासारखी फिलिंग येते.
तर मी आयब्रो करून आले आता मस्त असे.
सगळ्यांची तयारी चालू आहे.
चप्पल दाखवते माझी, मी झुडिओ मध्ये घेतली आहे चप्पल. ही सँडल घेतली मी झुडिओत. ती का हे बघ, अशी सुंदर आहे,
दादागिरी करते मेरे को. ए ते खालचं नाही घ्यायचं, फेक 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 फेक, लांब फेक, तिकडे फेक, गाडीकडे, गाडीच तिकडे फेक, फेक त्या गाडीच्या तिकडे, इथं फेक.
बघू शकता तुम्ही. आणि ही पण तर मला खूप आवडली म्हणून मी घेतली ही सँडल. नाही तर तिथे खूप प्रकारचे होत्या, पण ही मला सगळ्यात पहिल्यांदा आवडली आणि तीच मी घेतली.
हा फेक, इथं नसतं. व्हेरी गुड, भार्गव दादा लय हुशार आहे. व्हेरी.
तर आता ना इथं ताई भाकरी करतेय, इकडं मी पोरांसाठी खिचडी करते.
माहेर मगाशी चाललं.
तांदूळ भिजून ठेवले, बटाटे आणि कांदा परततोय, लसूण टाकलाय.
टोपला द्या,
आणि इकडं आमची दीदी भाज्या निवडतीये, आपला म्हणून दीदी भाजी निवडू लागतेय.
टोपला द्या, टोपला.
आणि इकडं ताई भाकरी करतेय, भाजी झाली आता, मम्मीने शेवग्याची भाजी केली आहे.
भाकरी चालू आहे.
आणि तिकडं मी खिचडी लावून घेते पटकन. आणि बाकीच्यांचे आयब्रो बिब्रो करून झाले, आता मला face mask लावायचा आहे.
मला पण दे लाव ना.
ओके. आणि मला माझ्या मिस्टरांना पण face mask लावायचा, पण तरी पण माझा चेहरा म्हणजे एवढा काही काळा नाही, पण ग्लो चांगला दिसतो असं नाही का, छान ग्लो येतो.
तू काळी की नाही तरी?
कोरियन ग्लास नसतो का, तशी स्किन बनवायची आहे मला.
काय तू काळी का? तू काळी काळी काळी.
बाई माझा कांदा जळाला, नंतर करते मी शूट.
आधी पोरांचं कर.
या काही भूत.
भाजीत पडला, भाजीत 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 पडला.
बघा, पडला असेल तिकडे, पाहुणे ते तिकडे गेलाय वाटतं बघ.
भूत्या कुठे आहे ग वीरा? भूत्या कुठे?
अजून एक.
ये बाई.
कोणाचं
वीरा, भूत्या कुठे आहे का? भूत्या कुठे?
काय?
तुझं
तुझाच आहे मोबाईल नाही ना रे? मोबाईल कोणाचा आहे? मेरा मोबाईल नाही.
ए.
तर बघ, माझी स्किन किती मस्त झालेली आहे.
तुला तेवढंच काम आहे, नुसती स्किन केअर करत हिंडती, काम नाही करत.
काय नाही करत बाई, आज पहिल्यांदा केलंय. बघ किती भारी झाली.
हा.
ग्लोच आला डायरेक्ट चेहऱ्यावरती. आला ना पप्पा? बघ ना किती चमकायला लागली डायरेक्ट स्किन. मस्त झाली.
झाडू मार आता. गर्दी कमी कर मग थोडं.
बघ गप्प आहे, मी पोरांसाठी भात केलाय आता.
झाडू मार.